जला दो, पाकिस्तान जला दो, एक टक्का और दो, पाकिस्तान तोड़ दो, एक टक्का और दो, पाकिस्तान तोड़ दो। जिसको चाहिए पाकिस्तान।
जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर संपूर्ण देशभरात संतापाची लाट पसरली आणि याला आता भारतीय सैनिकांकडून चोख प्रत्युत्तर देण्यात आले. काल मध्यरात्री जवळजवळ 9 ठिकाणी दहशतवाद्यांच्या ठिकाणी हल्ला करून भारतीय सैनिकांनी स्थळ उद्ध्वस्त केलेलं आपल्याला पाहायला मिळालं. आता याच पार्श्वभूमीवर संपूर्ण देशभरात जे आहे ते आनंद व्यक्त करण्यात येत आहे. कोल्हापुरात देखील जल्लोष साजरा करण्यात येत आहे. आपल्यासोबत काही मराठा बांधव देखील आहेत. काय सांगाल, आज खरं तर पाकिस्तानला चोख उत्तर देण्यात आलेलं आहे, पहिली प्रतिक्रिया.
सर्वप्रथम या देशाचे नेतृत्वकर्ता सन्माननीय पंतप्रधान आणि भारतीय जवानांचं आम्ही अभिनंदन करतो सकल हिंदू समाज कोल्हापूर आणि समस्त कोल्हापूरवासियांच्या वतीनं. कारण ज्या ज्यावेळी या भूमीवर दहशतवाद बोकाळला त्या त्यावेळी दहशतवाद कसा संपवायचा हे आपल्या पूर्वजांनी आपल्याला दाखवून दिले. त्याचं एकमेव उदाहरण एकच सांगायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराज अफजल खानाचा कोतळा करून दहशतवाद कसा संपवायचा हे आपल्याला त्यांनीच दाखवून दिले. त्याच विचारांचं हे सरकार आहे आणि आम्हाला सुद्धा खात्री आहे इथून पुढे सुद्धा असे हल्ले परतवून लावायला भारतीय जवान आणि आताचं सरकार सक्षम आहे. जय हिंद.
खरं तर ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलं, चोख प्रत्युत्तर देण्यात आलेलं आहे.
काल रात्री साधारणतः 1च्या सुमारास जो आमच्या जवानांनी ऑपरेशन केलं, सिंदूर ऑपरेशन, आणि ज्या ज्या ठिकाणी आतंकवादीची तळे आहेत, केंद्र आहेत, त्या ठिकाणी 9 ठिकाणी ती केंद्र उद्ध्वस्त करून जवळजवळ शेकडो अतिरेक्यांना कंठस्नान घातलेलं आहे. आणि याला जर पाकिस्तान प्रतिउत्तर देत असेल तर आम्ही पंतप्रधानांच्याकडे मागणी करतो, जर याला प्रतिउत्तर म्हणून जगाच्या नकाशावरून संपूर्णपणे पाकिस्तानला नष्ट करावं. त्याचप्रमाणे गेल्या 2 दिवसामध्ये आपल्या माध्यमातून सांगतो की महाराष्ट्रामध्ये काही व्हिडिओ फिरत आहेत की जे रस्त्यावर चिकटलेले पाकिस्तानचे झेंडे आहेत, काही महिला करतायत, काही पुरुष करतायत, काही जण घोषणा देत आहेत. ह्या बी अवलादींना हुडकून यांना लात मारून या देशात हाकलावे अशा पद्धतीची मी मागणी करतो.
खरं तर जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम इथं पर्यटकावर हल्ला झाला, त्यानंतर संपूर्ण देशभरात संतापाची लाट पसरली. पंतप्रधान असेल किंवा आपले राज्य सरकार असेल यांना चोख प्रत्युत्तर देणार असं सांगितलं होतं. खरं तर मॉकड्रिलचं देखील आयोजन करण्यात आलं होतं आणि आज खऱ्या अर्थानं 9 दहशतवादी स्थळ आहेत ती उद्ध्वस्त करण्यात आलेली आहेत.
आज आपण पाहिलं की हा जो पहलगामचा हल्ला आणि यापूर्वी जे अतिरेकी हल्ला होते यामध्ये मोठा फरक होता की ह्या हल्ल्यामध्ये तुमचा धर्म विचारून पुरुष बाजूला काढून पुरुषांच्यावर या ठिकाणी गोळीबार करण्यात आला. जे धर्माच्या आधारावर या ठिकाणी हल्ला झाला होता. मी प्रथमतः पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारतीय लष्कराचं या ठिकाणी अभिनंदन करतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन काल रात्री गनिमी काव्याचा छापा कसा असतोय तर तसा एक छापा नुसता टाकलेला आहे त्याने. परंतु जोपर्यंत शेवटचा अतिरेकी मरत नाही, जोपर्यंत पाकव्याप्त काश्मीर आमच्याकडे येत नाही आणि जोपर्यंत या संपूर्ण दहशतवाद, जगाचं दहशतवादाचं सेंटर हे पाकिस्तान झालेलं आहे, हे जगाच्या नकाशावर नष्ट होत नाही तोपर्यंत हा लढा थांबू नये. की हा सुवर्णयोग आलेला आहे. आज भारतीय लष्करानं एक 10-15 मिनिटाच्या कारवाईत जगाला दाखवून दिलेलं आहे की भारत काय आहे. हे पूर्वीचा भारत नाही, हा नया भारत आहे. घुसकर मारेंगा असा भारत आहे. त्यामुळे जगामध्ये देखील भारतीयांची मान उंचावलेली आहे.
तर अनेक अनेक महिलांना देखील आता या पर्यटकांवर हल्ल्यानंतर अनेक महिला विधवा झाल्या होत्या आणि या विधवा महिलांना न्याय देण्याचं काम सरकारने केलं असं म्हटलं जातंय. ऑपरेशन सिंदूर राबवलं गेलं.
नक्कीच आतापर्यंत जे भ्याड हल्ले झालेले आहेत, उरीचा हल्ला असू देत, पुलवामा अटॅक असू देत किंवा पहलगामचा हल्ला असू देत, हे सर्व हल्ले हे मी स्पष्टपणे सांगू इच्छिते की पाकिस्तान प्रणित आतंकवादी आणि तेही मुस्लिम आतंकवाद्यांनी केलेले आहेत. आतंकवाद का कोई धर्म नहीं होता हे म्हणणाऱ्यांना त्यांनी स्पष्ट जगासमोर दाखवून दिलेलं होतं की आतंकवाद्यांचा एक आणि एकच धर्म असतो आणि धर्म पूछ कर मारा है, धर्म बताकर मारेंगे. अशा पद्धतीनं प्रत्येक वेळेला उरीच्या हल्ल्याला, पुलवामाच्या हल्ल्याला आणि पहलगाम हल्ल्याला भारतीय आर्मीने सडेतोड जवाब, ईट का जवाब पत्थर से अशा शब्दात दिलेला आहे. शहाण्याला शब्दाचा मार, इथंच त्यांनी शहाणं व्हावं. इथून पुढे भारतीय आर्मी किंवा भारतीयांच्या नादी लागू नये. आणि हाऊस the जोश, आता आमचं नीतिमत्ता किंवा मनोधैर्य जवानांच्या कारवाईने आणि सक्षम नेतृत्वामुळे उंचावलेलं आहे हे निश्चित.
तर भारत देखील आता कमी नाही किंवा भारत देखील आता सहन करणार नाही अशी भूमिका घेतली होती. काय सांगाल?
आज खरं म्हणजे पाकिस्तानमध्ये जे काय घुसून मारलेलं आहे तर त्याबद्दल प्रथम भारतातल्या लष्कराचं आणि पंतप्रधान मोदींचं आम्ही अभिनंदन करतो. आणि छत्रपती शिवरायांनी दाखवून दिलेलं आहे की कसं घुसून मारायचं, त्या शाहिस्ते खानाची बोटं तोडलेली त्याच पद्धतीने आता घुसून मारलेला आहे. आणि आमची अशी मागणी आहे की पाकिस्तान हा आतंकवाद निर्माण करणारा कारखाना आहे आणि तो कारखानाच उद्ध्वस्त झाला पाहिजे. लुटुपुटाची आता लढाईबाज झाली, हे केलं हे अभिनंदनीयच आहे, पण आता न थांबता पाकिस्तानमधला जोपर्यंत शेवटचा आतंकवादी संपत नाही तोपर्यंत हे यांना नष्टच केलं पाहिजे आणि पूर्ण भारत जगाच्या नकाशावरून पाकिस्तानला नेस्तनाबूत केलं पाहिजे अशी मागणी आहे.
खरं तर संपूर्ण देशभरात आता आनंद व्यक्त होत आहे. भारतीय सैनिकांनी चोख प्रत्युत्तर दिलेला आहे. तुम्ही देखील आनंद व्यक्त केलेला आहे. काय सांगाल?
नक्कीच आज सकल हिंदू समाजाच्या वतीने कोल्हापुरात छत्रपती शिवाजी चौकामध्ये आम्ही साखर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केलेला आहे. आणि नक्कीच ही अभिमानाची आणि आनंदाचीच गोष्ट आहे की त्याच पद्धतीने आता लष्कराला आम्हाला एक सांगणं किंवा मोदी सरकारला एक सांगणं आहे की जसं त्यांची जी ठिकाण आहेत आतंकवादी ती उद्ध्वस्त केली, त्या पद्धतीनं पूर्ण पाकिस्तानही उद्ध्वस्त करून टाकावं लवकरात लवकर, ही आमची सर्वांची मागणी आहे.
या उद्या कोल्हापूरकरांच्या प्रतिक्रियेने आता भारतीय सैनिकांनी पाकिस्तानला तो प्रत्युत्तर दिलेला आहे. दहशतवादी 9 ठिकाणी हल्ला करून त्यांची दहशतवादी स्थळ आहे ती उद्ध्वस्त केलेली आहे आणि आता नकाशावरून देखील पाकिस्तान उद्ध्वस्त करावा अशा भावना देखील कोल्हापूरकरांनी व्यक्त केलेल्या आपल्याला पाहायला मिळते. श्रीकांत पाटील, NavaRashtra, कोल्हापूर.